तुम्ही कोंबडी पाहिली का? आणि मांजर? आणि कुत्रा? मग मी आता तिघांची गोष्ट सांगणार आहे. कशा कशाची? कोंबडीची, कुत्र्याची आणि मांजराची. ऐकायची ना तुम्हाला गोष्ट? मग मी आता सांगणार आहे हा गोष्ट तुम्हाला. एका वाडीवर आहे ना, एक कोंबडी राहत होती आणि एक कुत्रा पण राहायचा आणि मांजर बी राहायची. आणि कुत्रा काय करायचा? राखण करायचा. कोंबडी काय करायची? अंडी द्यायची. आणि मांजर काय करायची? उंदरं मारायची. हा, एक दिवस आहे ना, कोंबडीला फिरता फिरता एक कणीस सापडलं. ती म्हणती, "अगं बाई, हे बघितलं का?" कुत्रा आणि मांजर तर धावतच पळत आले. ती काय म्हणती, "बघितलं का?" ती म्हणे, "हो, कणीस." मग ती कोंबडी काय म्हणते, "आपण याची भाकरी करूया." ते म्हणते, "हो, भाकरी करू आपण." मग कोंबडी काय म्हणते, "याचे दाणे मळून दाणे कोण करील? कोण काढील दाणे?" मांजर काय म्हणते, "मी नाही काढणार, मला नाही येत." कुत्रा म्हणतो, "हो, मी पण नाही काढणार, मला बी नाही येत." मग कोंबडी काय म्हणते, "मग मीच दाणे काढेल." कोंबडीने काय केलं, कणीस थोपटला आणि त्याचे सुपामध्ये घेऊन दाणे काढले. नंतर ती काय म्हणते, "आता हे स्वच्छ कोण करेल?" मांजर म्हणते, "मी नाही करणार, मला नाही जमत." कुत्रा म्हणतो, "मी पण नाही करणार, मला बी नाही जमत." मग कोंबडी काय म्हणते, "मीच स्वच्छ करेल." ती सूप घेते, सुपामध्ये दाणे पाखडते आणि दाणे तयार करते. मग कोंबडी काय म्हणते, "आता याला चक्कीवर घेऊन दळायला कोण जाईल?" मांजर म्हणते, "मी नाही जाणार, मला नाही जमत." कुत्रा म्हणतो, "मी पण नाही जाणार, चक्की खूप लांब आहे." कोंबडी म्हणते, "मग मीच जाईल चक्कीवर." चक्कीवर जाते, दळण दळून घेऊन येते. मग ती काय म्हणते, "आता याची भाकरी कोण करेल?" मांजर म्हणती, "मी नाही करणार, मला नाही जमत." कुत्रा म्हणतो, "हो, मला पण नाही जमत, मी बी नाही करणार बाबा." मग कोंबडी काय म्हणते, "मीच भाकरी करेल." मग विहिरीवर जाते कोंबडी आणि पाणी आणते, परातीत पीठ घेते आणि पीठ मळून घेते आणि त्याचा गोळा करते. आता ती काय म्हणते, "भाकरी कोण थापे?" ती कोंबडी, मांजर म्हणते, "मी नाही थापणार, मला नाही जमत." कुत्रा म्हणतो, "मी पण नाही थापणार, आपल्याला नाही जमत बाबा." मग कोंबडी काय म्हणते, "मीच थापीन." ती थप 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 करून भाकरी थापते. नंतर मग कोंबडी काय म्हणते, "आता ही भाजीन कोण?" मांजर म्हणते, "मी नाही भाजणार, माझा हात नाही भाजणार का?"
कुत्रा म्हणतो, मी पण नाही भाजणार, माझा नाही का हात भाजणार. मग कोंबडी म्हणते, मीच भाकर भाजेल. मग कोंबडी काय करते, चुलीत लाकडं टाकते, चूल पेटवते, त्याच्यावर तवा तापवते आणि भाकरी खमंग भाजते. आणि मग भाकरीचा खमंग वास दरवळायला लागल्यावर कोंबडी, मांजर आणि कुत्रा तिथं गोळ असे फिरायला लागले आजूबाजूला कोंबडीच्या. भाकरी भाजली, कोंबडी काय म्हणते, आता भाकरी कोण खाणार? मांजर म्हणते, मी खाणार. कुत्रा म्हणतो, मी खाणार. ती म्हणते, ओ हो, भाकरी मी बनवली आता, भाकरी पण मीच खाणार. मग ती कोंबडी काय करते, क्लक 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 करून तिच्या सगळ्या पिलांना बोलवते. आणि ते पिलांना बोलवल्यानंतर ती भाकरीचे काय करती, चतकोर करती, चतकोराचे नितकोर करती आणि सगळ्या पिलांना भाकरी देऊन भाकरी संपवून टाकते. आणि कुत्रा आणि मांजर बघतच राहते.